नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो देवपूजा करतो आणि पूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात असाव्यात या गोष्टीबद्दल आपण आज चर्चा करणार आहे, लक्षात ठेवा. तर ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ठीक आहे, तर चला पाहूया. भक्तांनो, पूजापाठ करताना लक्ष द्यायच्या आवश्यक गोष्टी. हिंदू धर्मात पूजापाठाला मोठे महत्त्व दिले गेलेले आहे आणि रोज भगवंताची पूजा करणे अनिवार्य सांगितले गेलेले आहे, लक्षात ठेवा. काही लोक याचे पालन करतात, परंतु अनेकदा असे पाहिले गेलेले आहे, बघितले गेलेले आहे की काही लोक म्हणजेच काही माणसं, काही लोक नेहमीच याची तक्रार करतात की ते पूजा तर करत आहे, पण त्यांना पूजेचा योग्य लाभ मिळत नाही, योग्य त्या पूजेचा आशीर्वाद मिळत नाही, फळ मिळत नाही. भक्तांनो, दिवसरात्र भगवंताच्या नावाचा जप करतात, पण भगवंत त्यांची प्रार्थना ऐकत नाही. याचे अनेक मूलभूत कारणे असू शकतात भक्तांनो, आणि आहेत सुद्धा. पण एक मोठे कारण पूजेच्या नियमांचे काही चुका असणे, काही माणसांना जाणून बुजून किंवा नकळत भगवंताला असे काही अर्पण करतात भक्तांनो, जे त्यांना प्रिय नसतात. ठीक आहे भक्तांनो, अशा परिस्थितीत भगवंत रागावू शकतात आणि पूजेचे फळ मिळू शकत नाही आणि ते कधीच मिळणार नाही, लक्षात ठेवा. कारण त्यावर, त्या गोष्टीवर, त्या उपायावर आपले भगवंत नाराज असतात, लक्षात ठेवा. म्हणूनच भक्तांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पूजापाठ करताना कोणत्या गोष्टीवर विशेष लक्ष द्यावे. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा, आपल्या बाळूमामांचा आशीर्वाद मिळावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि भक्तांनो चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हेच कमेंट करा, लक्षात ठेवा. भक्तांनो, कोणत्याही भगवंताच्या पूजनात त्यांचे आव्हान असते, आमंत्रित असते, आव्हान करणे आमंत्रित असते, ध्यान करणे आसन असते. भक्तांनो, या गोष्टीकडे सगळ्यांनी लक्ष दिले पाहिजे. स्नान, धूप प्रज्वलित करणे, अक्षदा, तांदूळ, कुंकू, चंदन, पुष्प आणि फुले इत्यादी वस्तूंचा अनिवार्य असावे, प्रसाद अनिवार्य असावे. भक्तांनो, पूजेमध्ये नागवेलीचे पान किंवा ज्याला आपण विड्याचे पान असे देखील म्हणतो ते नक्कीच असावे, लक्षात घेतले पाहिजे सर्वांनी, लक्षात ठेवा. पानाच्या पानासोबत भक्तांनो, त्या खाऊच्या पानासोबत इलायची, लवंग, गुलकंद इत्यादीही अर्पण करावे. पूर्ण तयार केलेले पान अर्पण केल्यास ते अधिक श्रेष्ठ ठरेल, अधिक चांगलं ठरतं. भक्तांनो, देवी देवतांना हार, फुले, पाने इत्यादी अर्पण करण्याआधी ते स्वच्छ पाण्याने धुवा.
तसेच सगळ्या प्रकारच्या पूजेमध्ये तांदूळ विशेषतः अर्पण केले जाते. भक्तांनो, पूजेसाठी असे तांदूळ वापरावेत जे अखंडित पूर्ण असावेत, म्हणजे तुटलेले नाही पाहिजेत. तांदूळ अर्पण करायच्या अगोदर त्यांना हळद घालून पिवळे करणे अत्यंत शुभ मानले जाते. यासाठी भक्तांनो, थोड्याशा पाण्यात हळद मिसळून त्यात तांदूळ भिजवून पिवळे करतात, लक्षात ठेवा. पूजन कर्मामध्ये याचे विशेष लक्ष ठेवा की पूजेच्या दरम्यान दीपक बुजवू नये. असे झाल्यास पूजेचे संपूर्ण फळ प्राप्त होत नाही. भक्तांनो, भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे. माता दुर्गा, सूर्यदेव व श्री गणेश आणि बाळूमामा यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे आणि भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी पांढरे रंगाचे वस्त्र अर्पण करावे. तसेच कोणत्याही प्रकारच्या भक्तांना पूजेमध्ये कुलदेवता, कुलदेवी, घराचे वस्तुदेवता, ग्रामदेवता यांचेही स्मरण करणे आवश्यक आहे. या सर्वांचे पूजनही करावे भक्तांनो. पूजेमध्ये आपण ज्या आसनावर बसतो त्या पायाने इकडे तिकडे सरकवू नये. आसन फक्त हातानेच सरकावे भक्तांनो. जर तुम्ही रोज तुपाचा एक दीपक घरामध्ये प्रज्वलित केला तर घरातील अनेक वस्तुदोष दूर होतात. तसेच सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू हे पंचदेव म्हणून ओळखले जातात. त्यांच्या पूजेचे प्रत्येक कार्यामध्ये अनिवार्य पालन करावे. दररोज पूजा करताना या पंचदेवाचे स्मरण करावे. यामुळे लक्ष्मी कृपा आणि समृद्धी प्राप्त होत असते भक्तांनो. तसेच तुळशीची पाने 11 दिवसांपर्यंत शिळी मांडली जात नाहीत. या पानावर रोज पाणी शिंपडा आणि पुन्हा भगवंताला अर्पण करता येते. तुळशीची पाने स्नान न करता तोडू नयेत. भक्तांनो, हिंदू शास्त्रानुसार जर कोणी स्नान न करता तुळशीची पाने तोडतो तर अशी पाने भगवंत स्वीकारत नाही. ही सगळ्यांनी गोष्ट लक्षात ठेवा. दीपक नेहमी भगवंताच्या प्रतिमेच्या समोरच ठेवावा. कधी कधी भगवानाच्या प्रतिमेसमोर दीपक ठेवता इकडे तिकडे ठेवला जातो, पण ही योग्य नाही भक्तांनो, नियमात बसत नाही. तुपाच्या दिव्यासाठी भक्तांनो पांढऱ्या रुईच्या वातीचा वापर करावा, तर तेलाच्या दिव्यासाठी लाल दोऱ्याची वात अधिक श्रेष्ठ मानली जाते. पूजनामध्ये कधीही खंडित दीपक प्रज्वलित करू नये. धार्मिक कार्यामध्ये खंडित वस्तू शुभ मानल्या जात नाहीत.
तसेच भगवान शिवाला बेलपत्र नक्की अर्पण करावे. कोणत्याही पूजेमध्ये मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्या इच्छेनुसार भगवंताला दक्षिणा अर्पण करावी, दान करावे. दक्षिणा अर्पण करताना आपल्या दोषांना सोडण्याचा संकल्प करावा भक्तांनो. दोष लवकरात लवकर सोडल्यास मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. भगवान सूर्य यांच्या 7, श्री गणेश यांच्या 3, विष्णू यांच्या 4 आणि शिव यांच्या 1 आणि 2 प्रदक्षिणा कराव्यात. भक्तांनो, शिव म्हणजेच आपले बाळूमामा, कारण शिव शिव महादेव वांचे शेवटचे अवतार म्हणजेच आपले श्री सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामा आहेत. ठीक आहे, याचा अर्थ सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे, या वाक्याचा अर्थ सगळ्यांनी ध्यानात घेतला पाहिजे. ठीक आहे. तसेच भक्तांनो, घरामध्ये किंवा मंदिरात जेव्हा विशेष पूजा कराल तेव्हा आपल्या इष्टदेवांसोबतच स्वास्तिक कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल आणि षोडश मातिकांचे पूजन सप्तमातिकांच्या स्वरूपात करावे. या सर्वांची संपूर्ण माहिती एखाद्या ब्राह्मण पंडिताकडून मिळवता येईल भक्तांनो. ठीक आहे, विशेष पूजन पंडिताच्या मदतीनेच करावे, जेणेकरून पूजा विविधपूर्वक होईल आणि घरातील पूजनस्थळी तसेच आणि घरातील पूजनाच्या ठिकाणी कोणताही अनावश्यक सामान किंवा जड वस्तू ठेवू नका. भगवान शिवांना हळद अर्पण करू नये आणि शंखातून पाणी अर्पण सुद्धा करू नये. भक्तांनो, पूजनस्थळी म्हणजेच पूजा ज्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी पवित्रतेची काळजी घ्यावी. चप्पल घालून कोणत्याही मंदिरात जाऊ नये. चामड्याचे बॅग किंवा पाकिट जवळ ठेवून पूजा करू नये. पूजनस्थळी म्हणजेच पूजाच्या ठिकाणी कचरा किंवा अस्वच्छता जमा होऊ देऊ नका. भक्तांनो, मंदिरात लावलेले कोरडे झालेले हार, फुले काढून टाकावे. नेहमी भगवान श्री गणेश यांची आराधना करूनच पूजा सुरू करावी. श्री गणेशांना तुळशी दल अर्पण करू नये, कारण भगवान गणेशांना तुळशी दल अर्पण केल्याने दोष लागतो. भक्तांनो, शिवशंकरांना कधीही केतकीचे फुल अर्पण करू नये. पौराणिक गोष्टीनुसार, कथानुसार भगवान शिवांनी केतकीला श्राप दिला होता, म्हणून भगवान शिवांना हे फूल अर्पण करणे निषिद्ध आहे. भक्तांनो, भगवान शिवांना जे मतलब जे मान्य नाही ते आपल्या बाळूमामांना सुद्धा मान्य नसतं. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळेच मी तुम्हाला भगवान श्री महादेवांची कथा तुम्हाला मी सांगत आहे, कारण महादेव हे आपले श्री सद्गुरू संत बाळूमामांचे शेवटचे अवतार आहेत. ठीक आहे, अन्यथा भक्तांचे कार्य बिघडू शकते, लक्षात ठेवा.
भगवानाच्या मूर्तीला स्नान घालताना फक्त बोटांचा वापर करावा. भगवानांना स्नान घालताना भक्तांनो, देवांना आंघोळ घालताना फक्त लक्षात घेतले पाहिजे. ठीक आहे, अप्रसन्न होतात, लक्षात ठेवा. असं केल्याने अप्रसन्न होतात देव. तसेच दीपक कधीही जमिनीवर ठेवू नका, प्रज्वलित करू नये. असे केल्याने धनहानी होते आणि घरात अशुभता निर्माण होते. भक्तांनो, पूजेच्या वेळी अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्ती बांबूच्या लाकडाने बनवली जाते आणि बांबूच्या लाकडाचा वापर अंतिम संस्कारात केला जातो, त्यामुळे हे अशुभ मानले गेलेले आहे. ठीक आहे, तर भक्तांनो, रविवारी तुळशीची पाने तोडणे टाळावे. मान्यतानुसार भक्तांनो, मान्यतानुसार रविवारी तुळशीची पाने तोडल्याने भगवान विष्णू अप्रसन्न होतात. तसेच भगवान शालिग्रामांना कधीही तांदूळ अर्पण करू नका. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष लागतो. पूजा करताना मळकट कपडे घालू नका. कधीही मळकट कपड्यांनी पूजा करत बसू नका, लक्षात ठेवा. हिंदू मान्यतानुसार असे केल्याने घरात दारिद्र्यता, गरिबी येते. पूजेच्या वेळी मन पवित्र ठेवावे. कधीही पूजा करताना मनात अपवित्र विचार ठेवू नका. असे मानले जाते की पूजा करताना वाईट विचार केल्यास पूजेचा फल मिळत नाही आपल्याला, लक्षात ठेवा. पूजेमध्ये वापरलेली काही कोरडी झाडी तर ती कधीही टाकून देऊ नका. कोरडी फुली कधी टाकून देऊ नका, लक्षात ठेवा. झाडे असू दे, पानं असू दे, ज्या आपण पूजेसाठी वापरतो ते कधीसुद्धा टाकून देऊ नका. अशा सुकलेल्या फुलांना कोणत्याही पवित्र नदीत ते फेकून द्या, प्रवाहित करा. शास्त्रानुसार देवी देवतांचे पूजन दिवसातून 5 वेळा करावे. सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्तावर पूजन व आरती करावी. नंतर सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत दुसऱ्यांदा पूजन करावे. दुपारी तिसऱ्यांदा पूजन करावे. या पूजनानंतर भगवंताला शयन घालावे. संध्याकाळी भक्तांनो 4 वाजता पुन्हा पूजन आरती करावी. तसेच रात्रीच्या वेळी 8-9 वाजता शयन आरती करावी. ठीक आहे. ज्या घरामध्ये नियमित 5 वेळा पूजा केली जाते तिथे सर्व देवी देवतांचा वास राहतो आणि अशा घरामध्ये धनधान्याची संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. प्लॅस्टिकच्या बाटलीत भक्तांनो किंवा अपवित्र धातूच्या भांड्यात गंगाजल ठेवू नका. अपवित्र धातू जसे की अल्युमिनियम व लोखंडाच्या भांड्यात गंगाजल ठेवले तर दोष लागतो. गंगाजल तांब्याच्या भांड्यात ठेवणे अधिक शुभ आहे. स्त्रियांनी आणि अपवित्र अवस्थेत असलेल्या पुरुषांना शंख वाजवू नये त्यांनी. जर या नियमांचे पालन केले नाही तर त्या ठिकाणी शंख वाजतो, तिथून देवी लक्ष्मी निघून जाते. भक्तांनो, या गोष्टीचं सर्वांनी पालन करावे. ठीक आहे, बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. ठीक आहे, मंदिरा आणि देवी देवतांच्या मूर्ती समोर कधीही पाठ फिरवून बसू नका. कोणत्याही पूजेमध्ये मनोकामना पूर्ण होण्यासाठी दक्षिणा नक्की अर्पण करावी. दक्षिणा अर्पण करताना आपल्या दोषांना सोडण्याचा संकल्प करावा. दोष लवकर सोडल्यास मनोकामना लवकर पूर्ण होते. भक्तांनो, सामान्यतः फुले हातात ठेवून भगवंताला अर्पण केली जातात, असे करू नये. फुले अर्पण करण्यासाठी ती एखाद्या पवित्र पात्रात ठेवावी आणि त्याच पात्रातून देवी देवतांना अर्पण करावी. भक्तांनो, नेहमी याची काळजी घ्या की कधीही एका दिव्यातून दुसरा दिवा प्रज्वलित करू नका. हिंदू शास्त्रानुसार जे लोक दिव्यातून दिवा लावतात ती रोगी होतात, लक्षात ठेवा. भगवंताची आरती करताना या गोष्टीचे पालन करावे. भगवंताच्या चरणांची 4 वेळा, नाभी 2 वेळा आणि मुखाची 1 किंवा 3 वेळा आरती करावी. अशा प्रकारे भगवंताच्या संपूर्ण अंगाची किमान 7 वेळा आरती करणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल, आवश्यक ठरेल, लक्षात ठेवा. आपल्या घरातील मंदिरात फक्त प्रतिबिंब मूर्तीच असावी. भेटवस्तू काच, लाकूड आणि फायबरच्या मूर्ती ठेवू नका. तसेच खंडित जळालेल्या किंवा फाटलेल्या फोटो आणि तुटलेली काच त्वरित तिथून हटवावी, लक्षात ठेवा. शास्त्रानुसार खंडित मूर्तीची पूजा निषिद्ध मानली जाते. ती मूर्ती खंडित होते. ती पूजा स्थळातून काढून पवित्र वाहत्या नदीत प्रवाहित करावी. खंडित मूर्तीची पूजा अशुभ मानली जाते. या संदर्भात एक गोष्ट लक्षात ठेवावी की फक्त शिवलिंग कोणत्याही अवस्थेत खंडित मानले जात नाही. मंदिराच्या वर भगवानाचे वस्तू, पुस्तके आणि अलंकार वगैरे ठेवू नका. मंदिरात पडदा असणे आवश्यक आहे. तसेच आपल्या पूज्य माता पिता आणि पित्रांचे फोटो मंदिरात कधीही ठेवू नये. त्यांना घराच्या नैऋत्य कोपऱ्यात स्थापित करावे. कधीही भगवान किंवा आपल्या मोठ्या व्यक्तीला एका हाताने प्रणाम करू नका. तसेच झोपलेल्या व्यक्तीचे चरणस्पर्श करू नये. भक्तांनो, अशा काही गोष्टी आहेत त्या सर्वांनी मांडल्या पाहिजेत. भक्तांनो, काही लोक मानत नाहीत, त्यामुळे त्यांच्या घरात सुख समृद्धी कधीच येत नाही. त्यामुळे अशा गोष्टींकडे सर्वांनी लक्ष दिले पाहिजे. ठीक आहे. तर पूजा झाल्यानंतर मोठ्यांचे आशीर्वाद घेताना भक्तांनो मोठ्यांचे आशीर्वाद घेताना ही काळजी घ्या की त्यांच्या उजव्या पायाला उजव्या हाताने आणि डाव्या पायाला डाव्या हाताने स्पर्श करून प्रणाम करावा. असे काही नियम आहेत, लक्षात ठेवा. भक्तांनो, जप करताना जीभ किंवा ओठ हलवू नये. याला अपांशु जप म्हणतात, ज्याला फल सुगुण रूपात मिळते. मायेचा जप करताना उजव्या हाताला कपड्याने किंवा गौमुखीने झाकून ठेवावे. जप झाल्यानंतर आसनाच्या खालील भूमीला स्पर्श करून नेत्रावर लावावे भक्तांनो. यामुळे जपांचे संपूर्ण फळ प्राप्त होते. भक्तांनो, शास्त्रानुसार घरात पूजेसाठी जागा ईशान्य कोपऱ्यात असावी. उत्तर किंवा पूर्व दिशांच्या मधील भागाला ईशान्य कोपरा म्हणतात. हा कोपरा शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. याच दिशेत पूजेचे मंदिर स्थापित करावे. जर काही कारणास्तव तसे शक्य नसेल तर काहीही घराच्या ईशान्य कोपऱ्यात अस्वच्छता जमा होऊ देऊ नका आणि तो भाग नेहमी पवित्र ठेवावा. ईशान्य कोपऱ्यात व्यतिरिक्त पूर्व दिशा देखील पूजेसाठी शुभ मानली जाते. त्यामुळे घरात ईशान्य कोपरा किंवा पूर्व दिशा जिथे सोयीस्कर असेल तिथे पूजास्थळ स्थापित करावे. भक्तांनो, पूजेच्या स्थळी गणपतीची स्थापना करावी. यासाठी सुपारीवर लाल दोरा, मौली गुंडाळावा किंवा कुंकवाने तिलक करावे. नंतर भक्तांनो, एका वाटीत थोडे तांदूळ ठेवून त्यात सुपारी स्थापित करा. पूजेच्या स्थळी एका कोपऱ्यात झाकलेल्या पात्रात गंगाजल ठेवा. एका तांब्याच्या लहान लोट्यात पाणी भरून पूजेच्या स्थळी ठेवणे शुभ मानले जाते. दररोज भक्तांनो या पात्रातील पाणी बदलावे आणि जुने पाणी पिंपळाच्या झाडाला किंवा तुळशीच्या रोपाला अर्पण करावे. भक्तांनो, ही गोष्ट तुम्हाला पूजा करताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशीच ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली, कशा पद्धतीची वाटली, चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच लाईक करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच कमेंट करा.